मिळालेल्या गुप्त माहितीनुसार, अवैधरित्या गावठी पिस्तूल बाळगून फिरणारा इसम अकलूज विभागाच्या पोलिसांनी पकडला आहे. अनिकेत महादेव पडसळकर, राहणार खंडाळी, तालुका माळशिरस हा व्यक्ती स्वतःजवळ विनापरवाना गावठी पिस्तूल कमरेला खोंचून फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तारीख 20 सप्टेंबर 2025, वेळ पहाटे रात्रीचे 3:25, ठिकाण मौजे मांडवे, तालुका माळशिरस येथे. तत्काळ कारवाई करत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, अकलूज विभागाच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मौजे मांडवे येथे धाड टाकली आणि पहाटे 3:25 वाजता आरोपीस पकडण्यात आले. तपासणीदरम्यान आरोपीकडून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल जप्त करण्यात आले असून, नातेपुते पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवून त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती देताना उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके म्हणाले.
जे SP सरांनी क्राईम मीटिंग घेतली, श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर सर, तर क्राईम मीटिंगमध्ये SP सरांनी सूचना दिल्या होत्या की आपापल्या हद्दीमध्ये जे काही अवैध शस्त्र आहेत त्याबद्दल एक कोमिंग ऑपरेशन राबवा. त्यामध्ये काही गोपनीय माहिती मिळवून जिथं कुठं अवैध शस्त्र आलेले आहेत किंवा येत आहेत अशी माहिती मिळते तिथं कारवाई करा. त्या अनुषंगाने आम्ही मागच्या 3-4 दिवसापासून माहिती घेण्याच्या प्रयत्नात होतो. SDP ऑफिसचे DB पथकात काम करणारे श्रीकांत निकम, राकेश लोहार आणि दत्ता खरात यांच्याकडून आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बाबा असा XYZ व्यक्ती अनिकेत पडसळकर म्हणून जो खंडाळीचा आहे त्याच्याकडं गावठी कट्टा आहे. 2-3 दिवस आम्ही ते व्हेरीफाय करत होतो आणि काल रात्री त्याला मांडवे गावामध्ये पकडल्यानंतर त्याला चेक केला असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आला. त्या अनुषंगाने त्याच्यावर शस्त्र अधिनियमानुसार नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, त्याला अटक केलेले, पुढील तपास चालू आहे.
सर, प्राथमिक तपास काय केलाय का? मांडवे गावात त्याचं लोकेशन सापडण्या पाठीमागचं त्याचं काय, तो खंडाळीचा मांडवे गावात काय करत होता?
नाही, प्राथमिक तपास म्हणजे काल पहाटे गुन्हा दाखल आहे 3:30 वाजता. तर प्राथमिक तपास त्याने नेमकं काय
मांडवे गावात कोणत्या उद्देशाने गेला होता?
नाही त्याबद्दल आता माहिती घेणं चालू आहे.
आणखी सर्च ऑपरेशन चालू राहणार आहे पुढे तालुक्यात?
याच्यामध्ये नक्कीच सर्च ऑपरेशन चालू राहणार. अजून या प्रकारचं कोण लोक इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, या आम्ही तपास करून त्यांच्यावर नक्कीच कारवाई करू.
याच्यासाठी काय वेगळी टीम तयार करण्यात आलेली आहे?
वेगळी टीम म्हणजे SDPO स्तरावर DB पथक आहे, पोलीस स्टेशन स्तरावर DB पथकं आहेत, यांच्यामार्फत प्लस आम्ही काही खास माहिती काढण्यासाठी लोक लावलेले आहेत, त्याच्यावर विशेष लक्ष देऊन कारवाई करण्याचं आमचं धोरण आहे.
फक्त रिकामी पिस्तूल सापडलं की काय बुलेट्स वगैरे सापडले?
बुलेट्स सापडलेले नाहीत, त्याबद्दल तपास चालू आहे.